महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी घोषणा केली. शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता तुमच्या समोर आलेली आहे. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी जे शेतकऱ्याचे कर्ज आहेत ते कर्ज सरसकट माफ करण्याचं घोषित केले आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, कोणकोणत्या बँकाचं कर्ज माफ होणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. कोणकोणत्या 20 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि कोणकोणते अटी आणि नियम देण्यात आले याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यापैकी 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी ही आनंदाची बातमी आली आहे. म्हणजे शेतकऱ्याची आता सर्वात जी प्रतीक्षा आहे, कर्जमाफी कधी होणार, कर्जमाफी कधी होणार, ती प्रतीक्षा आता संपूर्ण संपलेली आहे. आजपासूनच कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. आता कोणकोणत्या 36 जिल्ह्यापैकी 20 जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार आहे आणि तुमच्या कोणकोणत्या 20 बँकामध्ये तुमचं कर्ज माफ होणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व लक्ष देऊन पाहायचा आहे. कोणकोणत्या 20 जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार आहे आणि कोणकोणत्या 20 जिल्ह्यामधील कोणकोणत्या बँकामध्ये कर्जमाफी होणार आहे याची डिटेल लवकरच 2 मिनिटाच्या आतमध्ये देणार आहे. जे कृषी मंत्र्यांनी सुद्धा जी माहिती दिली आहे, जे शेतकऱ्याचे कर्ज आहेत ते लवकरच माफ करणार अशी माहिती सुद्धा आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपलेली आहे. अनेक दिवस शेतकरी वाट पाहत होता, महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करताय, कधी करताय. तर अखेर महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली आहे. आता जे कर्जमाफीसाठी 3 याद्या सुद्धा तयार करण्यात आलेल्या आहेत, त्यापैकी पहिली यादी कोणकोणती आहे, ती 20 जिल्ह्याची यादी असणार आहे, ज्यामध्ये शेतकरी बांधवांचा कोणता जिल्हा यामध्ये असेल त्यांना तो तुम्हाला जो कर्ज आहे ते कर्ज माफ होणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही कर्ज घेतला असणार, कोणते ते 20 जिल्ह्यात, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे महाराष्ट्र सरकारनं जे सत्तेवर येण्याच्या अगोदर कर्जमाफीची घोषणा केली होती ती लवकरच आता ती घोषणा पूर्ण केली जाणार आहे. त्यांनी स्वतः जाहीर जिल्ह्यामध्ये सांगितलं होतं की ज्यामध्ये कोणकोणत्या याद्या सुद्धा आल्या आहेत याची संपूर्ण माहिती पाहूया. त्यामध्ये पहिली यादी असणार आहे ते म्हणजे 8 जिल्हे घेतले जाणार आहेत. पहिल्या यादीमध्ये 20 जिल्हे, दुसऱ्या यादीमध्ये 8 जिल्हे आणि तिसऱ्या यादीमध्ये 8 जिल्हे असे 3 टप्पे करण्यात आलेले आहेत. आता त्यामध्ये तुमचा टप्पा कोणता 20 जिल्हे आहेत, नंतर दुसरे कुठले 8 जिल्हे असणार आहेत, नंतर तिसरे कुठले 8 जिल्हे आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. कोणकोणत्या जिल्हा तुमचा त्याच्यामध्ये आहे का, पहिल्या यादीमध्ये असणार आहे का, दुसऱ्या यादीमध्ये असणार आहे का, तिसऱ्या यादीमध्ये असणार आहे, तर लक्ष देऊन पहा. तर बघा, सर्वप्रथम आज 20 जिल्ह्याची यादी जाहीर झाली आहे. त्या जिल्ह्यातील शेतकरी या पात्रतेमध्ये बसत आहेत का, हे सुद्धा पाहणं अतिशय गरजेचं आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी झाली, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी झाली नाही, नंतर तुम्हाला कोणकोणत्या अटी आणि नियमाचं पालन करावं लागणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या नियमाचं पालन करावं लागणार आहे, तुम्ही कोणकोणत्या नियमाचं पालन केलं नाही तर तुमची सुद्धा कर्जमाफी होणार नाही. त्यामुळे तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, कोणकोणते पात्रता लागणार आहेत याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये देणार. जी पहिली पात्रता म्हणजे शेतकरी किंवा शेतकऱ्याच्या घरामधील कोणताही सदस्य सरकारी नोकरीमध्ये नसावा, हे महत्वाचं असणार आहे. ज्यामुळे अनेक शेतकरी लोकांचे जे घरचे शेतकरी पुत्र आहेत, नंतर मुलगा आहे, बहीण आहे, असे वेगवेगळे सदस्य पोलीस, नंतर आर्मीमध्ये, नंतर ग्रामसेवक, तलाठी यासारख्या सरकारी नोकरीमध्ये लागले आहेत. त्यामुळे ते तुमचा जो ह्याच्या अगोदर तुम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं असेल, पण इथून पुढे तुम्ही सरकारी नोकरी करत असल्यामुळं इथून पुढे जे ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकर असणार आहे तिथून तुम्हाला इथून पुढे जो शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार होतं ते कर्ज माफ आता तुम्हाला होणार नाही. त्यामुळे ही सर्वात पहिली महत्वाची अट असणार आहे. ती अट म्हणजे कुठली, ते शेतकऱ्याच्या घरामधील कोणताही सदस्य सरकार नोकरीमध्ये नसावा तरच तुमची कर्जमाफी. तर तुमचं सरकारी कर्ज नसला तर तुम्हाला कर्जमाफी होणार आहे. तर शेतकऱ्याच्या घरामधील कोणताही सदस्य, दुसरी अट आहे ती म्हणजे शेतकऱ्याच्या घरातील कोणताही सदस्य हा पेन्शनधारक नसला पाहिजे तरच तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार आहे. अन्यथा पेन्शनधारक असाल तर तुम्हाला जे पेन्शन आहे ती पेन्शन सुद्धा भेटणार नाही. त्यामुळे ही अतिशय महत्वाची माहिती असणार आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणताही सदस्य जे रिटायर पर्सन झालेला असणार, तुमचा मुलगा शिक्षक झाला असेल आणि तो रिटायर झाला असेल, तुमचा मुलगा आर्मीमधून रिटायर झाला असेल, तुमचा मुलगा नंतर मुलगी तुमच्या वेगवेगळ्या सरकारी नोकरीतून रिटायर झाली असेल आणि तुम्ही वेगवेगळ्या पेन्शनचा लाभ घेत असाल तर तुम्हाला इथून पुढे सुद्धा जो माफ होणार होतं, तुम्ही वेगवेगळ्या बँकेतून कर्ज घेतलं होतं ते कर्ज तुमचं माफ होणार नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतःचं कर्ज स्वतः भरावं लागणार आहे. आता तिसरी पात्रता कोणती हे सुद्धा महत्वाची पाहणार आहे. घरातील कोणताही सदस्य सरकारी किंवा खाजगी टॅक्स भरत नसावा. तर अनेक शेतकऱ्यांचे छोटे मोठे व्यवसाय, ते छोटे मोठे व्यवसाय सांभाळण्यासाठी जीएसटी नंबर काढलेला जातो. त्या जीएसटी नंबरवरती अनेक शेतकरी टॅक्स भरत असतात, तर ते टॅक्स सुद्धा कोणत्याही शेतकऱ्यांनी भरलेला नसावा अशी माहिती महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. आता चौथी अट कोणती ही सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चौथी पात्रता म्हणजे शेतकऱ्याचे उत्पन्न शासनानं ठरवलेल्या उत्पन्नापेक्षा कमी असलं पाहिजे. यासाठी तुम्हाला तुमच्याकडे पुरावा सुद्धा असणं अतिशय गरजेचं आहे. तर या कर्जमाफीचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना जे महाराष्ट्र सरकारनं ठरवून दिले ते उत्पन्न ते उत्पन्नापेक्षा कमी असणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक कागदपत्र सुद्धा दाखवावं लागणार आहे. ते कागदपत्र कोणतं दाखवणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जर जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही या चार पात्रमध्ये बसत असाल तरच तुमची कर्जमाफी 100% होणार आहे. सोबतच तुम्हाला 50,000 रुपयाचं अनुदान सुद्धा मिळणार आहे, अशी माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यामुळे तुम्हाला आता कोणकोणत्या अटी आणि नियमाचं पालन करावं लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगत आहे. नंतर तुम्हाला कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, महत्वाची दोन कागदपत्र लागणार आहेत हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यामुळे सर्व माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहे. तर आता आपण शेतकऱ्याची जिल्ह्याची यादी बघून घेऊयात. ज्यांचा जिल्हा असेल त्यांची कर्जमाफी 100% होणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा याच्यामध्ये आहे का, तुमची यादी तुमच्यामध्ये आहे का हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे जर तुम्ही याचा तुमचा जिल्हा असेल त्यामुळे तुम्हाला कोणकोणते तीन टप्पे करण्यात आले आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगितले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 20 जिल्हे घेण्यात आले आहेत, दुसऱ्या जिल्ह्या टप्प्यामध्ये 8 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 8 जिल्हे, असे टोटल 36 जिल्हे घेण्यात आले आहेत. आता सर्वात प्रथम कोणकोणते 20 जिल्हे आहेत हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. जर सर्वात पहिला जिल्हा तो म्हणजे पालघर जिल्हा, सर्वात अगोदर घेतलेला जिल्हा आहे. तर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा जे शेतकऱ्यांचं कर्ज आहे ते शेतकऱ्याचं कर्ज सुद्धा माफ होणार आहे. तर तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतले त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. त्या 36 जिल्ह्यापैकी कोणकोणते 20 जिल्हे आहेत याची माहिती सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला 3 जिल्ह्याची माहिती दिली, पुढे नंतर तुम्हाला दुसरा, तिसरा, चौथा जे 20 जिल्हे आहेत 20 जिल्ह्याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पालघर जिल्ह्यामधील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना तुमची कर्जमाफी होण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दुसरे जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सुद्धा कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. नंतर तिसरा जिल्हा म्हणजे रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत याची डिटेल सुद्धा या व्हिडिओमध्ये देणार आहे. नंतर चौथा जिल्हा आहे ते म्हणजे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. पाचवा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा जे कर्जमाफीची घोषणा आहे ती घोषणा करण्यात आलेली आहे. नंतर तुमचा सहावा जिल्हा आहे तो म्हणजे रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा कर्जमाफीची लवकरच घोषणा करण्यात आलेली आहे. तर सातवा जिल्हा ते म्हणजे धुळे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली आहे. नंतर आठवा जिल्हा तो म्हणजे जिल्हा नगर जिल्हा. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा अगोदरचं नगर, आता आपलं अहिल्यानगर, या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. जो नवा जिल्हा आहे तो म्हणजे नंदुरबार जिल्हा. नववा जिल्हा तो म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. दहावा जिल्हा आहे तो म्हणजे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. 11वा जिल्हा तो म्हणजे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. नंतर 12वा जिल्हा तो म्हणजे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. नंतर 13वा जिल्हा तो म्हणजे सातारा जिल्हा.
सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. त्यामध्ये तुम्हाला कोणकोणते अटी नियम आहेत हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नंतर 14वा जिल्हा आहे जालना. नंतर 15वा जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. या जिल्ह्यामध्ये सुद्धा कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का लवकरात लवकर तुम्ही पाहून घ्या. नंतर 16वा जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. नंतर 17वा जिल्हा आहे तो म्हणजे वर्धा, वर्धा जिल्हा. नंतर 18वा जिल्हा तो म्हणजे गोंदिया. नंतर 19वा जिल्हा तो म्हणजे चंद्रपूर. नंतर 20वा जिल्हा तो म्हणजे गडचिरोली. या 20 जिल्ह्यामध्ये जर आपलं कर्ज माफ होत तर तुम्ही शेतकरी मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या शेतीसाठी, वेगवेगळ्या गोष्टीसाठी, तुम्ही शेतीचे अवजार घेण्यासाठी, वेगवेगळ्या गोष्टी शेती उपयोगी वस्तू घेण्यासाठी तुम्ही बँकेतून कर्ज घेतला असाल तर तुम्हाला इथून पुढे लवकरच तुमची कर्जमाफी होणार आहे. ज्या शेतकऱ्याच्या जिल्हा या जिल्ह्यातील असेल त्यांची कर्जमाफी लवकरच होणार आहे. उर्वरित जिल्ह्यामधील शेतकऱ्याची कर्जमाफी उद्या किंवा परवा होणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा याच्यामध्ये आहे का हे सुद्धा पाहून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला कोणकोणते अटी आणि नियमाचं पालन करावं लागणार ते सांगितलंय. नंतर तुम्हाला कोणकोणते 20 जिल्हे आहेत ते सुद्धा सांगितले. सोबतच ज्या शेतकऱ्यांनी या प्रमुख 10 बँकेमधून कर्ज घेतलं असेलच तरच तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार आहे. त्यामुळे 10 बँका कोणकोणत्या आहेत हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओ सांगणार आहे. त्या 10 बँकेमध्ये तुम्ही कर्ज घेतला असेल तरच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आता महाराष्ट्रातील अनेक बँक आहेत, तर ज्या नॅशनल बँक आहेत त्या नॅशनल बँकेनं सुद्धा हे लवकरात लवकर कर्ज माफ होणार आहे. तर तुम्हाला 20 जिल्हे सांगितलेत, 20 जिल्ह्यापैकी 10 बँका असणार आहेत. वेगवेगळे SBI, state bank, HDFC, नंतर बँक ऑफ इंडिया बँक, नंतर पंजाब नॅशनल बँक, अशा आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक बँक असतात. नंतर जिल्हा मध्यवर्ती बँक असतात, नंतर पोस्ट बँक असते, नंतर बँक ऑफ इंडिया असते, नंतर म्हणजे वेगवेगळ्या बँक आपल्या महाराष्ट्रात तालुक्यात गावाच्या ठिकाणी असतात. तर तुम्हाला कोणकोणत्या 10 बँकेतून तुम्ही कर्ज घेतला असणार आहे हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो. जी पहिली बँक आहे म्हणजे ती म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियातून कर्ज घेतले त्यांचं सुद्धा कर्ज माफ होणार आहे. दुसरी बँक आहे ती म्हणजे पोस्ट बँक. पोस्ट बँकेतून ज्या लोकांनी कर्ज घेतले त्यांचं सुद्धा कर्ज माफ होणार आहे. तिसरी बँक आहे ती म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक. महाराष्ट्र ग्रामीण बँकेतून ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतले, 20 जिल्हे सांगितले, 20 जिल्ह्यापैकी तुम्हाला ते ही 3 बँका सांगितल्यात, त्या बँका तुम्ही कर्ज घेतलाय का पाहून घ्या. नंतर तुम्हाला चौथा कुठला जिल्हा हे सुद्धा तुम्हाला सांगतो, तो म्हणजे चौथी बँक आहे ते म्हणजे bank of India. Bank of इंडियातून ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतले त्या शेतकऱ्यांचं सुद्धा कर्ज माफ होणार आहे. पाचवी बँक आहे <clears throat> bank of Baroda. सहावी बँक आहे ICICI bank. या ICICI बँकेत सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतले त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, अशी घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. सातवी बँक आहे ते म्हणजे पंजाब नॅशनल बँक. ज्या लोकांनी शेतकऱ्यांनी पंजाब नॅशनल बँकेतून कर्ज घेतले अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. आठवी बँक आहे KMB bank, नंतर कोटक बँक, नंतर नवी बँक आहे IDBI bank. या बँकेतून आता तुम्हाला दहावी कोणती बँक आहे ते सुद्धा लगेच सांगतो, तर तुम्ही लक्ष देऊन शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ बघा. दहावी बँक आहे ते म्हणजे HDFC bank. ज्या शेतकऱ्यांनी या प्रमुख 10 बँकेतील कर्जमाफी जाहीर करण्यात आले, तुम्हाला आता कोणकोणते अटी आणि नियम सांगितले, नंतर तुम्हाला 10 बँका सुद्धा सांगितलेले आहेत. तर तुम्हाला ज्या 10 बँकेतून तुम्ही कर्ज घेतला असाल, नंतर तुम्हाला 20 जिल्ह्यामध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला जे शेतकरी मित्रांनो तुमची कर्जमाफी होणार आहे. तुम्हाला कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महत्वाचे तुम्हाला 2 कागदपत्र लागणार आहेत, ते लवकरात लवकर तुम्ही ती कागदपत्र काढून घ्या. तर तुमचे जे 2 कागदपत्र नसेल तर तुम्हाला इथून पुढे जो शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार आहे ते कर्ज माफ तुमचं होणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता महत्वाची कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, आता तुमची जे बँक आहेत 20 जिल्हा, त्या 20 जिल्ह्यात सांगितले, नंतर तुम्ही तुमची बँक मध्ये आहे का हे सुद्धा पाहून घ्या. नंतर तुम्हाला महत्वाचे 2 कागदपत्र कुठे लागणार आहेत हे सुद्धा तुम्हाला लगेच सांगतो. तर ज्या शेतकऱ्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, हे सुद्धा अतिशय महत्वाचं सांगण्यात आलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे उत्पन्नाचा दाखला सुद्धा असणं अतिशय गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.